हळद लावल्याशिवाय फोटोला एंट्री नाही. हा होय, चेहरे पिवळे पाहिजे, चांगला चेहरा नाही बघवत आम्हाला. हा? हा? नमस्कार मंडळी, चला तर आज आम्ही आलो आहे आमच्या मामाच्या मुलाच्या लग्नाला. तर हळदीचं फंक्शन इथे चालू आहे. आमची हळद लावून झाल्यानंतर आम्ही बरेचसे फोटो काढले आणि खूप मस्ती केली, खूप हळद खेळली आम्ही सगळ्यांनी. फोटोज तर तुम्हाला आता दिसतीलच. पहा आमच्या हळदीची मज्जा. काय नाचायचं ना, गाणं स्पीकरला लावलं पाहिजे. आणि इकडे चालली आहे नवरा नवरीची हळद, तर ह्यांनीच इकडे रंगून घेतलंय सगळ्यांनी. हळद लावल्याशिवाय फोटोला एंट्री नाही. हा होय, चेहरे पिवळे पाहिजे, चांगला चेहरा नाही बघवत आम्हाला. हा? हा?
तुम्ही कुठं माझ्या
हे आमचे मामा वर बापा आहेत. हे पहा, मामांना बघा पहिलं.
कुठं गेली?
मामी, मामी कुठे आहे? मामी पण पाहिजे होतं. आणि या आहेत आमच्या मामी, वरमाई आहेत, सगळ्यांना दाखवते. आणि पहा आता सायली आणि मी आधी आलोय लग्नाला. माझ्या मामांच्या मुलाचं लग्न आहे, त्यासाठी मस्त हळद वगैरे खेळलोय भरपूर.
हे आवरलंय आम्ही मस्त आता.
मग काय, आता सगळे आवरतायत आणि आम्ही आता मस्त चेहरा वगैरे धुवून येतो आणि जेवण करतो. इकडे चल, हे बघ आता बसलोय आम्ही इथे लग्नाला, वेळ आहे भरपूर.
आणि सगळे झालेले आहेत गप्पांमध्ये, आरामामध्ये बिझी. सगळे फोटो काढतायत. बऱ्याच दिवसांनी आम्ही सगळे भेटलोय. काय ग सावा?
हो.
आणि सावा पहा आमची, मस्त लुक केलाय तिने. छान असा सेट छान केलाय.
काही लुक बिक नाही केला.
सेट छान दिसतोय ना? डिझायनर साडीवर मस्त वाटतंय सेट.
मी लुक बिक नाही केला ग आज.
मग अवतार, वही अवतार अच्छा दिख रहा है.
अवतार केला.
चला मावशी आणि मी पहा, मावशी आणि मी सारख्या दिसतोय ना, एकसारख्या दोघी? हा.
आणि मी?
मायलेकी आम्ही. मावशी कमी, मायलेकी आहे, माय मरो काय म्हणतात, मावशी उरो.
मावशीवर नाही, आमची मावशी तुमची माय.
आमची मावशी आमच्या आईसारखीच आहे बाई आम्हाला. एकदम भारी, सबसे बेस्ट,
जगातली एक नंबरची मावशी.
जगातली भारी. नाही खरंच हो, खूप प्रेम आहे, खूप प्रेम. आमच्या मावशीला मुलगी नाहीये, पण आम्ही तिच्या जीवापाडे, तिच्या पोराने एवढ्याच पोरी जीवाच्या आहे. बघा तिला लगेच हे होतं, इमोशनल इमोशनल आहे आमचं. बहुत प्यार करते एक दुसरे से. असा हा लग्नातला हळदी फंक्शनचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. खूप आम्ही सगळ्यांनी फोटो काढले. आणि पहा, अशा लग्न समारंभातच माहेरचे सगळे भेटतात आणि सगळे एकत्र आले की खूप धमाल, मजा, मस्ती असते आणि सगळे एकदम दिलखुलासपणे, मनमोकळेपणाने छान गप्पा मारतात, एन्जॉय करतात. अशीच आम्ही खूप सगळ्यांनी धमाल केली, वहिन्यांची, मामा भाच्यांची, मावशांची, आज्यांची. चला तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.